राम राम मंडळी, नवीन सुरू झालेले या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघितलंच आहे की वैदेहीची अगदी डॅशिंग पद्धतीने एंट्री होते. जेव्हा तेजाचे सर्व पुढारी लेडीज हॉस्टेलच्या इथे जातात आणि तिथे धिंगाणा घालतात, तेव्हा वैदेही तेथे येते आणि मारामारी करायला सुरुवात करते. ती सगळ्यांनाच हाणून पाडते. तिथे तेजा सुद्धा आलेला असतो आणि वैदेहीचं ते रूप पाहून तो पहिल्या नजरेतच तिच्या प्रेमात पडतो. एकच मुलगी सगळ्यांवर भारी हे प्रकरण त्याला चांगलंच लागलेलं असतं. तो तिच्याकडे बघतच राहतो. आता हे सगळं होत असताना गुरु जो तेजाचा मित्र असतो त्याला वाटत असतं की आता तेजा आलेला आहे म्हणजे आता या मुलीला तो चांगलीच अद्दल घडवेल. पण तेजावर तर माई साहेबांचे संस्कार झालेले असतात. मुलीला अजिबातच हात लावायचा नाही, तिचा आदर सन्मान करायचा असे तो ठरवितो. वैदेही त्याच्याकडे ही धाव घालणार, परंतु तेवढ्यात कॉलेजचे सर येतात, वैदेहीला तिथे थांबवतात आणि हॉस्टेलमध्ये घेऊन जातात. आता एकच शाळा ते भरवितात आणि सगळ्या मुलींवरती फायरिंग करायला सुरुवात करतात. वैदेहीला देखील ते ओरडतात, म्हणतात तुला सांगितलं होतं या प्रकरणापासून राम राम, हा चॅप्टर बंद झालेला आहे, पण तू काही ऐकलं नाही. पण मुलींचं मात्र वेगळंच गॉसिपिंग सुरू असतं. वैदेहीने कसं डॅशिंग पद्धतीने सगळ्यांना हाणून मारून पाडलेलं आहे यावरती चर्चा असते. सर सगळ्यांवरच ओरडतात, वैदेहीवरती तर अगदी निशाणा साधलेला असतो. ते वैदेहीला म्हणतात, हे बघ वैदेही, आपण या गावामध्ये टुर्नामेंट खेळायला आलेलो होतो, तेही कबड्डीची, पण तुझ्या अशा वागण्याने मी या स्पर्धेतून आपल्या कॉलेजचं नाव माघारी घेणार आहे, तेव्हा आपण आता आपल्या परत कॉलेजला निघून जायचं आहे असे ते बजावितात. तर इकडे गुरु तेजाला सांगत असतो की तेजा, तू तिथे असताना सुद्धा मध्ये का पडला नाही? अरे त्या मुलीने माई साहेबांचा त्याचीच अद्दल घडविण्यासाठी मी तिथे गेलो होतो. हे ऐकताच तेजा गुरुच्या चांगलेच कानाखाली मारतो. तर इकडे वैदेही कान पकडून सरांची माफी मागू लागते. काही केलं तरी पण आपण याच्यातून माघार घ्यायची नाही असे ती म्हणत असते. कबड्डी खेळण्याकरता तर आपण एवढ्या लांब आलो होतो, मग माघार नाही घ्यायची असे म्हणत असताना सगळ्या मुली सुद्धा सरांची माफी मागत असतात. तेवढ्यात वैदेहीची आई तेथे येते आणि सरांना रिक्वेस्ट करू लागते की सर, तुम्ही एवढं मात्र काही करू नका, सगळ्या मुलींनी खूप मेहनत घेतली आणि तुम्ही सुद्धा त्यांच्याकडून सराव करून घेतलाच आहे की. वैदेही चकितच होते, आई इथे कशी काय असा प्रश्न करता सर म्हणतात, मीच बोलावून घेतलं, नाहीतरी या मुलीला कोण थांबवणार, हिला थांबवण्याचं एकच व्यक्ती काम करू शकतं आणि ते म्हणजे तुम्ही, म्हणून तर मी तुम्हाला इथे बोलावून घेतलं. आईला अचानक आलेलं पाहून वैदेहीचा तर चेहरा मोहराच बदललेला असतो. आई सरांना सांगू लागते, अहो तिच्या वडिलांसारखाच तिचा तापट स्वभाव आहे, तुम्हाला सुद्धा माहीतच आहे की ती खूप रागीट आहे, तिचा तिच्या रागावर ताबा राहत नाही, पण उगाचच तुम्ही रागाच्या भरात असा कोणताही निर्णय घेऊ नका जेणेकरून सगळ्या मुलींचं नुकसान होईल. सर सगळ्या मुलींकडे बघतात, ते सगळ्या जणी कान पकडून सरांची माफी मागत असतात. तेव्हा सर देखील पुन्हा होकार देत आपण या स्पर्धेत भाग घ्यायचं समजवतात, पण वैदेहीला वॉर्निंगही देतात की आता हे जे प्रकरण झालेलं आहे पुन्हा अशी कोणतीही गोष्ट होता कामा नये. वैदेही गालातच हसते. आई वैदेहीला म्हणते, चल आता घरी आपल्याला जायचं आहे, ताईला बघायला मुलगा येणार आहे. तर इकडे तेजा गुरुवर खूपच चिडलेला असतो आणि तो त्याला समजावू लागतो, माई साहेब कशा आहेत हे तुला माहित आहे ना? हे प्रकरण जर माई साहेबांना कळलं तर काय होईल? त्यांना आवडणार आहे? मुलींच्या हॉस्टेलवरती तुम्ही जाऊन जो धिंगाणा घातलेला आहे आणि एका मुलीवरती हात उगारलेला आहे, ही गोष्ट त्यांना समजतात त्या काय करतील? हे सगळं ऐकून त्या काही इम्प्रेस होणार आहे असं तुला वाटतंय? तेव्हा तेजा गुरुला समजावतो, हे बघ गुरु, तू माझा मित्र आहे म्हणून मी तुला समजावत आहे, परंतु पुन्हा जर असं काही केले तर माझ्यासारखं कोणी वाईट नाही. त्यावर गुरु देखील तेजाला समजावतो, अरे त्या मुलीने माई साहेबांचा अपमान केला होता, त्या मुलीने माई साहेबांचा अपमान केला होता म्हणून मी हे पाऊल उचललं होतं. तेजा त्याला सांगतो की तुला माहित आहे पुन्हा जर असा वागलास तर मी तुझ्याशी दुश्मनी करेल आणि तुला माहित आहे की तेजा दुश्मनांशी कसा वागतो. आता हे प्रकरण माई साहेबांना कळता कामा नये असे तेजा सांगत असतानाच माई साहेब तेथे हजर होतात आणि त्या सगळ्यांना जाब विचारू लागतात, तुम्ही काय केलेलं आहे याचा अंदाजा तरी आहे का? मुलींच्या हॉस्टेलवरती जाऊन तुम्ही सगळ्यांनी धिंगाणा घातलेला आहे, कुणी केले असे म्हणत ते तेजाला जाब विचारतात. माई साहेबांना वाटत असतं की हे सगळं तेजाने केलंय. त्यावरती तेजा आता खरं कसं काय सांगायचं? तेजाचा अजून एक स्वभाव इथे पाहायला मिळतो आणि तो म्हणजे मित्रांसाठी काही पण, तो काही केले तरी गुरुचं नाव माई साहेबांसमोर येऊ देत नाही. बाकीचे मित्र गुरुचं नाव घेणार तेवढ्या तो सगळा आरोप तेजा स्वतःवरती घेतो, मीच हे सगळं केलं असे म्हणता माई साहेबांचा राग अनावर होतो. तुम्हाला माहित आहे की निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि वरच्या पक्षापर्यंत ह्या गोष्टी गेलेल्या आहेत, याचे किती विपरीत परिणाम होतील याचा अंदाजा तरी आहे का? आजचा दिवसच खराब आहे. एकतर तुम्ही माझी गोष्ट ऐकलेली नाही, दुसरी म्हणजे तुम्ही त्या हॉस्टेलवरती जाऊन धिंगाणा केलेला आहे. अहो तेज प्रताप कसं वागायचं हे तुम्हाला साधं माहित नाही का? तुमच्या माई साहेब या राजकारणामध्ये आहेत, एवढी साधी गोष्ट तुम्हाला माहित नाही का? आता मात्र गुरु स्वतःचा गुन्हा कबूल करायला पुढे सरसावतो. तेवढ्यात तेजा स्वतःच म्हणतो की माई साहेब मीच हे सगळं केलेलं आहे, माझा कोणताही मित्र माझ्यावरचा आरोप स्वतःवरती घेणार नाही. हे ऐकून माई साहेबांना धक्काच बसतो आणि त्या तेजाला म्हणू लागतात की तेजप्रताप तुमच्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अहो मी तुम्हाला असं कोणतीही शिकवण दिलेली नाही, मुलींच्या हॉस्टेलवरती जाऊन असा धिंगाणा करायचा, आता याचे विपरीत परिणाम मला भोगावे लागणार आहे, माझं नाव तर पंचक्रोशीत खराब होणारच आहे.
तसंच राजकारणामध्ये सुद्धा याचे वाईट परिणाम मला भोगावे लागणार आहेत. तुमच्यामुळे असं काही घडेल मला स्वप्नातही वाटलं नव्हतं, असे म्हणत ते रागाने चिडचिड करत तेथून निघून जातात. तेजाने न केलेला गुन्हा कबूल केलेला आहे हे पाहून थंडरला मात्र राग येतो आणि थंडर तेजाला म्हणतो, तू जे काय वागलायस ना तेजा भाऊ, मलाही अजिबात आवडलेलं नाही, असे म्हणत तो रागा रागाने तावा तावाने तेथून निघून जातो. तेजा मात्र स्वतःचा राग मुकळून गप्प बसतो. गुरु त्याची माफी मागत असतो. त्यावरती तेजा गुरुला म्हणतो की हे बघ गुरु, तू माझा लहानपणापासूनचा मित्र आहे आणि तुला माहित आहे की दोस्तीसाठी काय पण, म्हणूनच तुझं नाव मी माई साहेबांसमोर येऊ दिलं नाही. पण पुन्हा जर ही चुकी केलीस तर मी विसरून जाईल की तू माझा मित्र होता. त्या दिवसापासूनच तू माझा दुश्मन होशील आणि तुला माहित आहे की तेजा दुश्मनी कशा पद्धतीने निभवतो, असे म्हणत तो गुरुला चांगलीच वॉर्निंग देतो आणि तेथून तो निघून जातो. आता तो थंडरला भेटायला निघालेला असतो. थंडर एकतर तेजावर रागवलेला असतो, त्यातच तेजाला आता वैदेहीची सर्व माहिती काढायची असते. इकडे वैदेही स्कूटरवरती तिच्या आईबरोबर घरी निघालेली असते. ती आईबरोबर गप्पा मारू लागते आणि आईला विचारते, काय ग आई, मग अशी तू सरांसमोर म्हणालीस की मी बाबासारखी तापट स्वभावाची आहे. अगं असं मुळीच नाहीये, मी खरं म्हणते, कारण मी जरी घरापासून लांब राहत असले तरी बाबांचा स्वभाव मला माहीत आहे. ते माझ्या नावाने हाक मारत नसले, माझ्याशी नीटसे बोलत नसले, माझ्याशी नीट वागत नसले तरी मी त्यांना पुरेपूर ओळखून आहे. अगं ते साधे माशी सुद्धा मारत नाहीत, मग तू कसं काय म्हणू शकते की माझा स्वभाव त्यांच्यासारखा आहे? त्यावर आई म्हणते, तरुणपणी त्यांनी काय केले हे तुला माहीत आहे का? गपगुमाने चल घरी, असे म्हणत दोघी जणी घरी जायला निघतात. इकडे थंडर एकटा बसलेला असताना तेजा त्याची समजूत काढायला येतो, पण थंडर तेजाला बघतो तर तेजा एका वेगळ्याच गोष्टीत हरवलेला असतो. तेजा वैदेहीच्या त्या रूपाकडे इतका भाळलेला असतो की तिने केलेली मारामारी त्याच्या डोक्यातून काही केल्या जातच नसते. तेव्हा थंडर आणि त्याचा मित्र तेजाकडे पाहत राहतो. तेजा हरवलेला आहे हे पाहून थंडर तेजाला विचारू लागतो, काय झालंय? त्यावरती तेजा म्हणतो की डोक्यात एक वेगळाच पिक्चर सुरू आहे, त्या पिक्चरचा हिरो मीच आहे. तेजाला असं हरवलेलं पाहून थंडर म्हणतो की मग हिरोईन कोण आहे? तेजा म्हणतो तेच तर नाव मला माहित नाही ना, तेच ते हनीव बडीव पोरगी. आता तिची माहिती काढायला थंडरला तो सांगतो. तर थंडर त्याच्याच मित्राला आता मुलगी बनवून गर्ल्स हॉस्टेलला पाठवणार आहे. आता तो कशा पद्धतीने वैदेहीची माहिती मिळवून आणतोय हे पाहणे इंटरेस्टिंग ठरेल. तेव्हा आता अशाच या मालिकेच्या अपडेट करता तुम्ही Malika report या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.